बारामतीमधून ही धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना समोर येत आहे. बारामती वालचंदनगर ST बसमध्ये काय घडलं ते पहा. ही महिला मागच्या सीटवर जाऊन बसली, परंतु हिच्यासोबत जे घडलेलं आहे ते अत्यंत हृदयद्रावक आहे. काटेवाडी येथे 31 जुलै रोजी बारामती वालचंदनगर बसमधून वर्षा भोसले या वालचंदनगर या त्यांच्या माहेरी निघाल्या होत्या. बसमध्ये मागील सीटवर बसलेल्या अविनाश शिवाजी सागर, वयवर्षे 21, यांनी अचानक शेजारच्या सीटवर बसलेल्या पवन अनिल गायकवाड या तरुणावर कोयत्याने वार केले. मग शेजारीच वर्षा या बसल्या होत्या, त्या अत्यंत घाबरल्या आणि अचानक घडलेल्या या घटनेमुळे बसमध्ये असलेले प्रवासी भयभीत झाले. यामध्ये वर्षा भोसले यांच्यासह इतर महिला व विद्यार्थिनी देखील मोठ्या संख्येने होत्या, त्या देखील भयभीत झाल्या. काही प्रवाशांनी चालू बसमधून मागच्या बाजूने उड्या मारल्या. प्रसंग सावधान राखून चालकाने बस काटेवाडी येथील उड्डाणपुलावर थांबवली. यावेळी पवन गायकवाड हा जीव वाचवण्यासाठी पळाला. त्याच्यासह अन्य प्रवाशांमागे आरोपी अविनाश सागर हा माते फिरू पळू लागला. याच दरम्यान वर्षा भोसले या देखील स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळाल्या. त्याचवेळी त्या जमिनीवर जोरदार कोसळल्या. यामध्ये त्या गंभीर जखमी होऊन बेशुद्ध झाल्या. त्यांच्या मेंदूमध्ये मोठा रक्तस्राव झाला. घटनेची माहिती मिळताच वालचंदनगर येथील पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपीचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले. त्याच्यावर पवन गायकवाड या तरुणाने दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जखमी झालेले वर्षा भोसले यांना पोलिसांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. दरम्यान त्यांच्या कुटुंबियांना ओळखपत्राच्या आधारे संपर्क साधून बोलवण्यात आले. वर्षा भोसले यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांनी पुढील उपचारासाठी पुण्यातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. सुरुवातीपासून त्या बेशुद्ध अवस्थेत होत्या. सलग 5 दिवस मृत्यूशी त्या झुंज देत होत्या. त्यांना वाचवण्यासाठी डॉक्टरांनी मोठे प्रयत्न केले, मात्र बुधवारी दिनांक 6 तारखेला त्यांची प्राणज्योत मालवली. यामध्ये त्यांची काही चूक नसताना त्यांचा हाकनाक जीव गेलेला आहे.